दाजी तुम्ही पण ना लईच तुमचं लय अवघड आहे, काही बोलताय.
अरे मग अरे मग माझ्या बायकोच्या हळदीची म्हणलं मी, असं म्हणलं तुला.
मग माझ्या बायकोची एवढं त्याच्यामध्ये लय काय, माझी बहीण आहे आधी ती.
बरं बाई, तुही बहीण आधी.
तायडे बाहेर ये एक मिनिट.
काय ग?
कशाला बोली ती, चालल्यात गप्पा आपल्या तर चालू दे थोडा वेळ.
हा दाजी बघ मला काय म्हणते, दाईलाच नाव सांगते.
ती म्हणते कधी येणार आहे पोरग?
काय ग पिऊ बाई, काय तुला एवढी पोराची काही झाली? येईल ना आता.
हा ना, मी म्हणलं येईन जरा दम, काय कशाला काय करते.
नाही ग, दाजी म्हणत होते की हात खड काय.
नाही नाही, म्हणजे कामात धंद्यात हात हात मदत कर लाग बहिणीला तो, असं म्हणतोय मी.
अग त्यांचं तुझ्यावर लय प्रेम आहे, किती जीव लावतात ते तुला, त्यांच्या लेकीसारखं सांभाळतात माहिती का.
बघ बर. हा
हा
त्यांचं असं प्रत्येक वेळेस म्हणणं असं, तिला काम नको सांगू, तिला काम नको सांगू. पण आता पोरीचं जातीला काम करावं लागतं, नवऱ्याच्या घरी जायचं ना उद्या, लोकांना नाव नको ठेवायला का बहिणीने काय
तेच तर.
हा, बघ बर किती काळजी आहे तुला बहिणीची तुया.
शिकवलं म्हणून. बरं मी काय म्हणते, पाहुणे यायची तयारी झाली, आवरले का तुझं सगळं?
पाहुणे माझं तर आवरलंय पण.